उरण नगर परिषद आणि डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने निरूपणकार सचिनदादा धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त उरण शहरात स्वच्छता अभियान गुरुवारी राबविण्यात आले. या अभियानात शेकडो दासभक्त सहभागी झाले होते.
उरण नगर परिषद आणि डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने निरूपणकार सचिनदादा धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त उरण शहरात स्वच्छता अभियान गुरुवारी 6 मार्च रोजी राबवण्यात आलं. या स्तुत्य उपक्रमांमध्ये असंख्य गट बनवून दासभक्तांनी उरण शहरातील विविध भागातून साफसफाई केली. यावेळी शहर कचरा आणि प्लास्टिक मुक्त करण्यासाठी बॅनर हाती घेत दासभक्तांनी शहर स्वच्छतेचा संदेश दिला. या अभियानामध्ये शेकडो दासभक्त सहभागी झाले होते. पाहूया उरण शहर स्वच्छता मोहिमेची काही क्षणचित्रे.
आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार, अभिनंदन आणि शुभेच्छा देतो की खरोखर जेव्हा हा कार्यक्रम ठरत होता तेव्हा एवढा उत्स्फूर्त आणि एवढा चांगला कार्यक्रम होईल, एवढी स्वच्छ म्हणजे चांगला कार्यक्रम होणं काय की शहर स्वच्छ होणं. आपल्या गुरुच्या वाढदिवसाकरता मी माझं शहर स्वच्छ करतो याच्यापेक्षा मोठी भेटच असू शकत नाही. आणि आपण सर्वजण या समर्पित भावनेने आला, आमच्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि वेळ कमी होता. आम्ही याला जी मंडळी नितीन शेठ असतील, दीपक शेठ असतील, हे सर्व मंडळींना आम्ही जेव्हा सांगितलं तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला एक किमान 8 दिवस द्या, आम्ही तयारी करू. म्हणजे आपण टी शर्ट बनवू, कॅप बनवू, की प्रसिद्धी करू, की लोकांनाही सहभाग घेऊ. तर त्यांनी मला सांगितलं की तसं नाही, आम्हाला प्रसिद्धी नाही, आम्हाला आमच्या सचिन दादांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम करायचा. आपल्या गुरुच्या वाढदिवसाला कोणी काय भेट दिली तर तुम्ही फार मोठी भेट दिली. आमच्या मनात तुमच्या प्रतिष्ठानाबद्दल आदर होताच, पण आज तो उरणकरांच्या वतीने दुगणित झाला. आपलं कार्य हे फक्त आपल्यापुरतं मर्यादित नसून आपण शहराकरताही समर्पित आहोत, हे तुम्ही आज करून दाखवलं. या पुढील कार्याकरता शुभेच्छा. आणि तुम्ही आम्हाला आव्हान केलं, आम्ही तुम्हाला आव्हान केलं, पण शहर स्वच्छ झालं.